नमस्कार, Pebbles Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत.
आणि आजचा आपला विषय आहे की क्रिप्टोकरन्सीमधल्या बिटकॉइनमध्ये आज आत्ता यावेळेस इन्व्हेस्ट करायचं की नाही करायचं. बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आत्ता बिटकॉइनचा रेट बराचसा हाय गेलेला आहे, सत्तर हजारच्या आसपास गेलाय, तर आम्हाला उशीर तर नाही ना झालेला, ट्रेन आमची चुकलेली तर नाही ना, अशा प्रकारचे विचार लोकांच्या मनात येत आहेत. तर ह्या गोष्टीवर आपण डिस्कस करूया आणि त्याचबरोबर डिस्कस करू की बिटकॉइनचा रेट कितीपर्यंत जाऊ शकेल. तर आपण एक अनालिसिस त्याचं आम्ही एक केलेलं आहे, ते अनालिसिस आपण बघूया. पण त्याच्या आधी आपलं डिस्क्लेमर. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो एका खास विषयावर आहे. हा सगळ्यांसाठी आहे, म्हणजे ज्यांनी क्रिप्टोमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे किंवा ज्यांनी अजूनही इन्व्हेस्टमेंट केलेली नाही आहे आणि या सीझनला त्यांना क्रिप्टोकरन्सीमध्ये एंट्री करायची आहे. या नवीन लोकांना माहितीच नाही आहे की क्रिप्टोकरन्सीचे रेट किंवा बिटकॉइनचा रेट, आपण फक्त बिटकॉइन बोलूया आधी, बिटकॉइनचा रेट कसा बदलतोय, हाल्विंगचा फरक काय होतोय हे त्यांना काही माहितीच नाहीये. पण त्यांच्या माहितीसाठी मी साधारण तुम्हाला सांगतो की पहिलं हाल्विंग जे झालं होतं ते नोव्हेंबर दोन हजार बाराला झालं होतं. ठीक आहे, त्यावेळेला बिटकॉइनचा रेट जो होता हा तेरा डॉलर होता फक्त. ओके, फक्त तेरा डॉलर म्हणजे दोन हजार बाराला ज्या लोकांनी बिटकॉइन घेतलं असेल कोणत्याही पद्धतीने <laughs> त्यांची आज या आज काय कंडिशन असेल you can say.
फक्त तेरा डॉलर. ते तर
आणि त्याच्यानंतर ना त्या चार वर्षाच्या आत त्याचा मॅक्झिमम रेट गेला फक्त एक हजार एकशे बावन्न डॉलर्स. त्याच्यानंतर सेकंड हाल्विंग झालं जुलै दोन हजार सोळाला आणि त्यावेळेला बिटकॉइनचा रेट होता सहाशे चौसष्ट डॉलर्स. बघा, पहिल्या हाल्विंगला तेरा डॉलर होता, दुसऱ्या हाल्विंगला सहाशे चौसष्ट डॉलर्स होता आणि तो त्याच्यानंतर जो ऑल टाइम हाय जो त्यांनी केला तो होता सतरा हजार सातशे साठ डॉलर्स. ओके, आता दोन हजार सोळाचा हा रेट ऍक्च्युली परत एकदा आला होता मागच्या वर्षी दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये. पण एच थ्री म्हणजे हाल्विंग थ्री झालं मे दोन हजार वीसला आणि तेव्हा बिटकॉइनचा रेट होता नऊ हजार सातशे चौतीस. ह्या रेटला भारतातल्या खूप लोकांनी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्या, कारण या वेळेला दोन हजार वीसच्या वेळेला सगळ्यांना क्रिप्टोकरन्सीची माहिती झाली होती आणि builders, politicians, mafias, common people या सगळ्यांनी बिटकॉइनमध्ये जबरदस्त इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याचा परिणाम म्हणून ऑल टाइम हाय गाठला गेला sixty seven thousand five hundred and forty nine.
त्याच दरम्यान मला वाटतं इंडियन एक्सचेंज सुद्धा फॉर्म झाले होते आणि लोकांपर्यंत ते पोचले होते, सो त्याचाही फायदा झाला.
Yes, आणि एक्झॅक्टली त्याचाही फायदा आपल्याला झाला. आणि नोटबंदीचा पण थोडाफार इफेक्ट त्याच्यावर होता, कारण ब्लॅकचा <laughs> पैसा इन्व्हेस्ट कुठे करायचा हा लोकांच्या पुढे फार मोठा प्रश्न होता.
दोन हजार चो बावीस म्हणजे वीस नंतरचा तुझ्याकडे डेटा आहे,
बरोबर. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये forty one thousand B T C होता आणि त्यानंतर जे काही करेक्शन होतं ते इतकं मोठं करेक्शन होतं की जवळजवळ नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये फिफ्टीन थाउजंड पर्यंत बीटीसी आला होता.
म्हणजे अकरा महिन्यामध्ये हा जो रेट आहे जो एक्केचाळीस हजार होता हा सरळ पंधरा हजारावर आला, म्हणजे वन थर्ड झाला.
बरोबर.
आणि मला आठवतंय की त्यावेळेला एक रॅली चालू असताना लोकांनी फार हाय प्राइसवर बिटकॉइन विकत घेतले होते आणि नंतर ज्या वेळेला रेट खाली पंधरा हजार पर्यंत जेव्हा आला तेव्हा लोकांचे धाबे दणाणले होते अक्षरशः.
लोकांचे दहा. बऱ्याच जणांनी इवन क्रिप्टो हे फील्डच सोडून दिलं त्या भीतीपोटी.
एक्झॅक्टली,
त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे गेल्या वर्षीच साधारण थर्टी फोर थाउजंड पर्यंत बीटीसी आला होता. आणि आता जानेवारीत जे काही तिथून जो त्यांनी अपट्रेंड पकडलाय, म्हणजे जवळजवळ सगळेच जण हाल्विंगच्या दिशेने बाय करत होते, रिगरसली लोक पैसे इन्व्हेस्ट करत होते. त्या कंडिशन्समध्ये आत्ता जो आपण रेट बघतोय तो त्यांनी ऑल टाइम हाय, इनफॅक्ट यावेळी त्यांनी ऑल टाइम हाय हाल्विंगच्या आधीच ब्रेक केलेला आहे.
येस, आधीच ब्रेक केलाय. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे की आम्ही मागच्या जानेवारी तेवीस पासून, मागच्या वर्षीच्या जानेवारी पासून जेव्हा सोळा हजार रुपये रेट बिटकॉइनचा गेला होता तेव्हापासून आम्ही सांगत होतो की सगळ्यांनी इन्व्हेस्ट करा, इन्व्हेस्ट करा, याच्यामध्ये हाच चान्स आहे आत्ता. कारण आता तुम्ही बघितलं की अर्थात बऱ्याच लोकांनी केलं सुद्धा आणि त्यांची इन्व्हेस्टमेंट आता जवळजवळ चौपट झाली, फोर एक्स, सोळा चोक चौसष्ट, आणि हा तर बहात्तर हजार जाऊन पण आलाय.
फोर एक्स.
पण त्यावेळेला काय झालं की कोणी ऐकलंच नाही, सगळे परत घाबरत होते की काय होणार आहे बिटकॉइनचं, आणि बातम्या अशा होत्या. परंतु फॉरेनहून येणाऱ्या ज्या बातम्या होत्या या अतिशय जबरदस्त होत्या, पॉझिटिव्ह होत्या. कारण त्याच्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे नोव्हेंबर सोडा, जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षीच्या जानेवारीमध्ये तीन महिन्यापूर्वी फक्त चौतीस ते सदतीस हजारच्या आसपास रेट होता. आणि तेव्हाही आम्ही सांगत होतो की बिटकॉइन घ्या, बिटकॉइन घ्या. त्यावेळेला बऱ्याच जणांनी घेतला, म्हणजे सोळा हजारला घेतला नाही पण सदतीस हजार, चाळीस हजार, एक्केचाळीस हजारला घेतला. आणि त्याच्यानंतर जो दोन महिन्यामध्ये त्यांनी जो बहात्तर हजार, त्र्याहत्तर हजार जो गाठला त्याला तोडच नाही. पण ही जी सिच्युएशन आहे ही सिच्युएशन एकट्या बिटकॉइनमुळे झालेली नाही. तर जगातल्या ज्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट कंपन्या आणि ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या ज्या आहेत ब्लॅकरॉक सारख्या, जे ज्यांचा त्या ज्या ॲसेट मॅनेज करतात त्या भारताच्या टोटल ॲसेटच्या तिप्पट आहेत. म्हणजे आपला <laughs> ते लोक जे मॅनेज करतात ते साधारण बारा दहा ते बारा बिलियनच्या आसपास ते लोक मॅनेज करतात आणि आपली इकॉनॉमी साडेतीन बिलियन किंवा मॅक्झिमम चार बिलियनची. म्हणजे आपल्या तिप्पट नुसते ॲसेट एका कंपनी एक कंपनी हँडल करते आणि अशा जवळजवळ बारा ते पंधरा कंपन्या पंधरा बिलियनचं कॅपिटल घेऊन भारतीय आपलं जागतिक मार्केटमध्ये क्रिप्टोकरन्सी परचेस करायला सरसावलंय. पण एक गोष्ट जर का तुझ्या लक्षात असेल तर आत्तापर्यंत असं होत होतं की लोक बिटकॉइन हाय रेटला घेत होते आणि घाबरून लो रेटला विकत होते.
जरा कुठे तो खाली आला की लगेच त्यांचं अरे लॉस होतोय लॉस होतोय म्हणून जो आहे त्या रेटला विकून टाकत होते.
एक्झॅक्टली,
कोणी विचार सुद्धा करत नव्हता की अरे इथून पुढे कधी ना कधी तो परत वरती येणारच आहे.
बरोबर आहे. आणि हा जो मागच्या दोन हजार बावीसचा जो वेळ होता त्याच्यात तर लोकांनी अंधाधुंद विकले. म्हणजे तेव्हा तर आम्ही जोक करायचो की बहुतेक बिटकॉइन ही एकमेव ॲसेट अशी असेल की जिकडे लोक हाय रेटला घेतात आणि लो रेटला विकून टाकतात, <laughs> लॉसमध्ये विकतात. इलॉन मस्कनी जे सगळा गोंधळ केला होता त्याच्यात. पण यावेळेस कोणीही मिडल क्लास लोक बिटकॉइन विकत नाहीयेत. त्यामुळे प्रॉब्लेम असा झालाय, मिडल क्लास लोक विकत नाहीयेत, मायनर्स विकत नाहीयेत. मग ह्या ज्या पंधरा बिलियन डॉलर्स घेऊन ज्या कंपन्या आल्यात हे लोक बिटकॉइन घेणार कुठून आणि कितीला? प्रश्न आहे अवेलेबल मार्केटमध्ये, पण कितीला? आता एखादी कंपनी काही हायेस्ट पोझिशनवर तर विकत नाही घेणार. आपण सुद्धा दुकानात जाताना बार्गेनिंग करतो, तर हे लोकांचा अगदी पाच टक्के जरी त्यांचा रेट खाली आला ना तरी सुद्धा ते शेकडो कोटीच्या प्रॉफिटमध्ये असतात.
सध्या तेच चाललंय. मध्ये मध्ये म्हणजे जर तुम्ही नीट बघितलं तर बीटीसी ओव्हरऑल अपट्रेंड मध्ये आहे, पण ज्या पद्धतीने मोठ्याच्या मोठ्या रेड कॅन्डल्स ज्या मध्ये मध्ये येत आहेत, एक साधारण दहा दिवसाचा गॅप आहे मला वाटतं, दहा ते पंधरा दिवसाच्या गॅपनी एक मोठी वीक येते रेड आणि कम्प्लिटली म्हणजे जर sixty nine seventy thousand B T C असेल तर अचानक तो सिक्स्टी फाईव्ह सिक्स्टी सिक्स, आत्ता आजच मला वाटतं रेट पुन्हा पडलेला आहे.
हम्म हम्म पुन्हा पुन्हा एकदा पडले. तर आता लोकांना जे वाटतंय की आता जे सत्तर बहात्तर हजार आहे तो असा कितीचा वाढणार आहे? माझ्या मते जर का तुम्ही सांगाल की खरोखर जर का चार पाच पाच पाचपट जर का झाला तर ती अमाऊंट होते तीन लाख पन्नास हजार. आणि आत्ता रिसेंटली रॉबर्ट कियोस्कीनी तीन लाखाचं टार्गेट दिलं होतं, पण त्याच्या आधी त्यांचं टार्गेट होतं एक लाख पन्नास हजार आणि ज्या बाकीच्या ब्लॅकरॉक सारख्या कंपन्या आहेत त्यांचं टार्गेट होतं दोन लाख पन्नास हजार.
हम्म.
आणि काही म्हणजे अति एन्थुझियास्टिक लोक आहेत ते तर म्हणतात की पाच लाख डॉलर पर्यंत जाणार. पण मागच्या वेळेला सुद्धा अशा अनेक फिगर्स आल्या होत्या आणि जी फिगर मी सांगितली होती त्याच फिगर पर्यंत बरोबर जाऊन तो मागे आला. मी मागच्याच पण सांगितलं होतं सत्तर हजारच्या वर तो जाणार नाही आणि त्यावेळेला सुद्धा all time high sixty nine thousand seventy गेला.
तर
यावेळेला मला असं वाटतंय म्हणजे अडीच लाख तीन लाख गेला तर I will be most happy अर्थातच, पण मला असं वाटतंय की साधारण एक लाख ते एक लाख वीस हजार या रेंजमध्ये bitcoin all time high गाठेल असं मला वाटतंय.
गाठेल नक्कीच.
आणि तेवढा जरी गाठला तरी मी असं म्हणेन की आज तुम्ही सत्तर हजारला घेतला असेल, दुप्पट नाही होणार पण दीडपट तर नक्की होईल, म्हणजे पन्नास हजारचा ॲप्रिशिएशन नक्की होईल. आणि अशी कोणती इन्व्हेस्टमेंट जगामध्ये आहे की जी तुम्हाला एका वर्षाच्या आत जवळजवळ नियरली एटी पर्सेंट तुमचं कॅपिटल रेस करून देत आहे, अशी कोणती इन्व्हेस्टमेंट आहे?
कोणतीच नाही.
पण मी जे नवीन लोक येतील त्यांना मी सल्ला देईन की एक आपलं क्रिप्टो करन्सीमध्ये आपण आहोत तर एक आपल्याकडे बिटकॉइन थोडासा असावा, म्हणून आत्ता या वेळेला तुम्ही थोडासा बिटकॉइन घ्या, कारण बिटकॉइन कदाचित दीडपट जाईल. पण ज्या वेळेला ही हाल्विंग होईल आणि ही रॅली जेव्हा संपेल तेव्हा आज तुम्ही एक कॉइन लिस्ट मी आधी दिली होती, आज तुम्ही जर का बघताय की A R B one point six आहे, एपीटी सतरा आहे, अवॅक्स फिफ्टी थ्री आहे, बी एन बी आत्ता फाय नाईन्टी आहे, okay, Solana one ninety seven आहे, इथेरियम तीन हजार पाचशे आहे, नियर तुमचा सिक्स पॉईंट एट आहे, ओपी थ्री पॉईंट फाय आणि युनी बारा. यातली सगळी कॉइन्स आहेत ना ती मिनिमम पाचपट वाढते, मिनिमम फाय टाइम्स. आता सोलानाचं जे टार्गेट आहे आत्ता समजा वन नाईन्टी सेवन म्हणजे दोनशे आहे, सोलानाचं टार्गेटच मुळात नाईन हंड्रेड डॉलर्स आहे, बी एन बीचं टार्गेट तुमचं एट हंड्रेड डॉलर्स आहे. तर माझ्या मते जो माणूस आज नवीन येतोय या फील्डमध्ये, आपण त्यांना काय सांगतो की साधारण तुमचे फिफ्टी पर्सेंट अमाऊंट जी आहे म्हणजे ट्वेंटी फाय आणि ट्वेंटी फाय ही बी टी सी आणि इथेरियममध्ये असली पाहिजे, हे आपण जनरली सगळ्यांना सांगतोय. पण आत्ता मला असं वाटतंय की बी टी सीमध्ये पंचवीस टक्के रक्कम न टाकता माझ्यामध्ये दहा टक्के टाकावी आणि पंधरा टक्के इथेरियममध्ये गुंतवावी. So B T C will be ten percent and Ethereum is forty percent. असं जर का तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ आणि बाकीचे पन्नास टक्के बाकीचे कॉइन्स असं जर का तुम्ही मॅनेज केलं तर एकट्या बी टी सीपेक्षा हा जो पोर्टफोलिओ आहे हा तुम्हाला कमीत कमी पाचपट परतावा देईल, फाय एक्स पर्यंत जाईल.
बरोबर.
कारण आपण बघतोय की अजून ऑल्टकॉइन तर पंप झालेलीच नाहीयेत. अर्थात ज्या वेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही सोलाना विकत घ्या मागच्या जॅनमध्ये बी टी सी सोळा हजार असताना, तेव्हा सोलाना मला वाटतं काहीतरी दहा डॉलर का वीस डॉलरला होता. वीस डॉलर पासून आज तो दोनशे डॉलरला आलाय एक वर्ष तीन महिन्यामध्ये.
हा जवळजवळ तुमचा दहा पट वाढलाय, टेन टाइम्स. आणि बाकीचे कॉइन्स आहेत ते पण ती थ्री एक्स, फोर एक्स वगैरे झालेत, फोर एक्स वगैरे झालेत, पण अजूनही त्यांच्या रॅली सुरूच झालेल्या नाहीये.
फोर एक्स.
बीटीसीची रॅली संपल्यानंतर इथेरियम रॅली will start, कारण बीटीसी वरून जो प्रॉफिट बुक करतील लोक तो इथेरियम मध्ये पुश करतील, पंप करतील. Ethereum will go around eight thousand dollars, आठ हजार डॉलरच्या आसपास जाईल तो. त्याच्यानंतर the rally will start for the alt coins. आणि ऑल्ट कॉईन मध्ये सुद्धा जे तुमचे कॉइन्स आहेत, म्हणजे ज्यांची ब्लॉकचेन आहे, ते पहिला पंप होतील आणि त्यांच्या मागोमाग त्यांच्यावर असलेले meme coins पंप होतील. सो सल्ला माझा असाच आहे की सत्तर हजार is not a bad figure, पण तरी पण खरा प्रॉफिट जर का कमवायचा असेल तर यावेळेस बीटीसीचं मी नवीन लोकांसाठी सांगतोय, ज्यांनी ऑलरेडी केलंय त्यांच्यासाठी मी सांगत नाहीये. या फील्डमध्ये फर्स्ट टाइम येणाऱ्यांनी फिफ्टी पर्सेंट किंवा ट्वेंटी फाय पर्सेंट रक्कम बीटीसी मध्ये टाकू नये. ते त्यांना जर का बीटीसीचा पोर्टफोलिओ बनवायचाच असेल तर वेट, अख्खं हाल्विंग रॅली बिली दोन वर्षानंतर, अजून अठरा महिन्यानंतर किंवा दोन वर्षानंतर बीटीसी पुन्हा चाळीस हजारच्या लेवलला येईल, तीस ते चाळीस हजारच्या मध्ये जाईल आणि तेव्हा तुम्ही तुमचा बीटीसीचा पोर्टफोलिओ तयार करू शकता. सो मला वाटतं की ही जी आत्ता वेळ आहे ही ऑल्टकॉईनमध्ये इन्व्हेस्ट करण्याची आहे आणि बीटीसी मध्ये एक नावापुरतं दहा टक्के टाकण्याची. So this is what I feel. So I don't know, म्हणजे कदाचित तुझं आणि माझं मत पण ह्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं असू शकेल.
नाही, मी अगदीच दहा टक्के नाही म्हणणार, पण साधारण एक वीस टक्के बीटीसी मध्ये हे करून इन्व्हेस्ट करून तुम्ही बाकी जसं तुम्ही म्हणालात तसं अल्ट कॉइन्स मध्ये करायला काहीच हरकत नाहीये. कारण अल्टिमेटली बीटीसीचा फिफ्टी पर्सेंट प्रवास आत्ताच समोर दिसतोय.
बरोबर.
अजून तो माझ्या माझं तरी पर्सनल एक्सपेक्टेशन आहे की तो one fifty one lakh fifty thousand easily cross करेल. आणि त्यामुळे पण आता ही वेळ तशी शुअर नाहीये. आता ऑलरेडी त्याचा प्रवास सुरू झालेला आहे आणि तुम्ही मध्येच जर त्याच्यामध्ये जाणार असाल तर जास्तच रिस्क घेऊन फायदा नाही.
हम्म
त्यापेक्षा त्या बीटीसीच्या नंतर त्याच्या मागोमाग जे चालणारे अल्ट कॉइन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. त्याचा बीटीसीचा सपोर्ट घेऊन ते सगळे त्याच प्रकारे राईज होणार आहेत. पुन्हा थ्री एक्स, फोर एक्स, काही जण तर सिक्स एक्स पर्यंतचे एक्सपेक्टेशन्स आहेत.
हम्म डेफिनेटली.
आणि त्यामुळे त्या केसेसमध्ये जास्त फायदा होईल आणि वेळ तेवढाच लागणार आहे.
एक्झॅक्टली,
जेवढा बीटीसी ला वेळ लागणार आहे तेवढाच वेळ अल्ट कॉइन्सना लागणार आहे.
बरोबर.
मग जर तुम्हाला बीटीसी वर टू एक्स प्रॉफिट मिळणार असेल तर त्या बदल्यात तुम्हाला एक three X to four X profit alt coins मध्ये इझिली मिळून जाईल.
माझ्या मते फोर एक्स पण म्हणजे काही कॉईन तर त्यातली अशी आहेत की तो फोर एक्स पण नाही, त्याच्यापेक्षा जास्त टेन एक्स पण तो क्रॉस करून जाईल असं मला वाटतं. बरीचशी कॉईन्स अशी आहेत की ज्यांच्या ज्यांच्या आत्ता मागच्या हॉल्विंग नंतरच्या ज्या ब्लॉकचेन नवीन ज्या आल्या आहेत, तुमचा ए आर बी आहे, A R B one point six आहे, पण याचं टार्गेट माझ्या मते पंचवीस डॉलरचं टार्गेट आहे. सो हा तर ट्वेंटी एक्स पर्यंत जाईल. तुमचं ओपी वगैरे पण तसेच आहेत. हे सगळे फार मोठी मोठी टार्गेट असलेली ऑल्ट कॉईन्स आहेत. आणि जर का तुमच्या मनात काही कन्फ्युजन असेल तर डेफिनेटली तुम्ही आम्हाला कन्सल्ट करू शकता. इथे पर्सनली आपण लोकांचे कस्टमाइज करून देतो. अर्थात आम्ही कोणतीही इन्व्हेस्टमेंट स्कीम चालवत नाही, आम्ही फक्त लोकांना सल्ला देतो की कोणत्या कॉईन्समध्ये किंवा कोणत्या टोकन्समध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने त्याच्यानंतर तुम्ही एक स्पॉटवर कोणतेही रिस्क न घेता ट्रेड करायला पाहिजे. सो हे फक्त आमचं कन्सल्टिंग आहे. पण माझ्या मते जर का तुमच्या मनात काही शंका असेल किंवा तुमचा पोर्टफोलिओ डॅमेज्ड असेल, बऱ्याच जणांचा डॅमेज पोर्टफोलिओमध्ये असतो, तर त्या डॅमेज कंट्रोलसाठी डेफिनेटली आपण एकत्र मिळून काही ना काहीतरी करू शकू. So I think thank you very much. लोकांना मला वाटतं एक क्लिअर पिक्चर मिळालं असेल की आपल्याला बी टी सीमध्ये आत्ता इन्व्हेस्ट करायला हवंय की नको. बी टी सीमध्ये इन्व्हेस्ट हंड्रेड पर्सेंट करायचं आहे, पण आत्ता थोडं करायचं आहे आणि त्याच्यानंतर रॅलीनंतर जेव्हा तो परत खाली येईल ना तेव्हा आपला पोर्टफोलिओ परत परत एकदा बनवायचा आहे. कारण त्याच्यानंतरचा जो प्रवास असेल ना हा खूप मोठा प्रवास असेल आणि जागतिक लेवलला अनेक देश बिटकॉइन ॲक्वायर करत चाललेत. भारताकडे नुसतं लक्ष देऊ नका. भारतीय भारत कंडिशन साधारण मी जोकली म्हणतो अशी असते की अख्खी पंगत जेवून गेली की आपण ती ताटं उचलायला फिरत असतो. तर नुसत्या भारताच्या इकॉनॉमी आणि भारताकडे बघू नका. बिटकॉइन एक ती करन्सी तर कधीच बनणार नाही, I am very sure, आणि मलाही ती बन बनवाय बनावी असं वाटत नाहीये. पण फायनान्शियल मार्केटमध्ये भविष्यामध्ये क्रिप्टो करन्सी एक मेजर प्लेअर आणि मेजर लीडर म्हणून एकशे एक टक्के येणार. सो या बाबतीत तुम्हाला काही डाऊट असेल तर डेफिनेटली आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक खाली दिलेली आहे. आपले बेसिकचा कोर्स असतो तो तर मी म्हणतो की तुम्ही इन्व्हेस्ट करा किंवा करू नका, पण ॲटलिस्ट बेसिक कोर्स तुम्ही करणं मस्ट आहे, तरच तुम्हाला समजेल की हे नक्की आहे काय सगळं.
आपले स्पॉटचे इंटरमिजिएट कोर्स आहेत, ॲडव्हान्स कोर्स आहेत, सगळ्याच्या लिंक आपण खाली दिलेले आहेत. Or you can call any time. आम्ही फोन नंबर्स आणि व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे. Thank you very much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. प्लीज हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या कॉमेंट्स आम्ही नेहमी वाचतो आणि आम्ही त्यांना रिप्लाय सुद्धा करतो.
आणि आमच्या कोर्सच्या लिंक्स, आमच्या साईटच्या लिंक्स सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेले आहेत. तुमचे काहीही डाऊट्स असतील तर आम्हाला नक्की विचारा. आमचे नंबर्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले.
आणि कोर्सच्या बरोबर आपण वन टू वन कन्सल्टन्सी सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करतो, फक्त मुंबई आणि ठाण्याच्या ऑफिसमध्ये आमच्या. तर तुम्हाला प्रत्यक्ष येऊन जर का भेटायचं असेल तर फोनवर अपॉइंटमेंट घ्या आणि नक्की भेटा. आणि माझं तर म्हणणं आहे की जरी तुम्हाला क्रिप्टोमध्ये इन्व्हेस्ट करायचंय किंवा नाही करायचंय, पण तुम्ही निदान बेसिक कोर्स हा केला पाहिजे, कारण येणाऱ्या भविष्यामध्ये डेफिनेटली फायनान्समध्ये क्रिप्टोकरन्सी एक फार मोठा रोल प्ले करणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
सो Thanks again. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आपण पुन्हा भेटूया आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.